या या पाहुण्यांना, बसा आमच्या या खाटावर.
आम्हाला सांगून काय गरज नाही, आम्हाला आधी सवय आहे खाटावर बसायची.
बसा बसा.
हम्म.
मग काय चालू आहे पाहुण्यांना?
वकर धंदे.
काय
कामधंदे कामधंदे चालू आहेत आमच्या शेतातले असं म्हणती. ए गप्पे माणसे.
बरं, मग चहा नाश्ता घेणार का?
अगं हो रे, विचारायची काय गरज आहे, आम्ही चहा नाश्ता करायला चालव. दोन दिवस झालं माझ्या मम्मीनं मला चहाच नाही द्याला.
ए गप्पे माणसे, पोटावर पडलेले, जरा शांती धर की.
मला कशाला धरायला लागलीस?
ही विनायकच म्हणलं की आता जरा शांतीला धर माणसे.
अगे माणसे, मी तुला शांतीला धर म्हणजे शांत बस. आणि ती काय शांती नाही, तनू आहे माझी होणारी सासू. अरे दोघी बी गप्प बसा, तुमच्या दोघीला बी कळत नाही का? ओ सासूबाई, तुम्हाला बी कळत नाही का एवढा मोठं झालं? ए माणसे, तुला बी कळत नाही का की काय आपलं घर आहे का?
अरे विनायक, मी तरी छोटी आहे पण ही तुझी सासू बघ, अक्कल ना शक्कल अन कर माझा टक्कल.
पाहुण्यांना मी चहा सांगते.
चहा सांगायचं नसतंय, पाजायचं असतंय.
तेच ते. म्हातारे, ए म्हातारे,
काय ग?
चहा नाश्ता घेऊन ये पाहुण्यांना.
का घरी येऊन येताना काय उपाशी आलीस का ही जनावर?
म्हातारे, सांगितलंय तेवढं कर, नाही तर चटणीचं पाणी करून नरड्यात टाकीन.
बरं बरं आणते.
तिला पाठवा छान नाश्ता घेऊन.
अय दुष्काळी, आमच्या घरी नाही जमत असले हिजडे चाळे. आलास दोन पायावर जाताना जाचीन एकाच पायावर. जरा नीट राहा आणि बेतात राहा.
ओ अहो सासूबाई, मी तुमचा होणारा नात जावई आहे, मला नीट बोला की जरा.
हम्म, नाच जावं आहेस म्हणून काय आता डोक्यावरची केस उपटीतो का आमच्या?
अगं आजे बाजे, पाहुण्याला नीट बोला की.
अय चुकलेल्या माणसाशी कोण आहेस का तू? लागलीच मला शहाणपणा शिकवायला.
मी ह्याचा जोडीदार हाया.
माणसाची जुडी आहे तुमची का चपलाची जुडी आहे? आणि काय ग भवाने, मला जी बोलायचं ती ती बोलन, तू कशाला शिकवायला लागलीस मला?
ए म्हातारे, तुझं लेक्चर राहू दे बाजूला आणि चहा नाश्ता आणि पाहुण्यांना.
चालले चालले, नुसतं ढोसाय पाहिजे ह्यांना आयत्याला पैत.
पाहुणे बाई, तुमची म्हातारी जरा लय छान दिसती या.
आमची म्हातारी जरा संख्या आहे.
माझ्या हातात जर कधी म्हातारी पडली तर कुत्रीसारखा मार खाईन.
तिच्या हाता काय मोडलेत का? तू माणूस ती टाळ्या वाजवीत बसल. ओ पाहुणा, ही काय म्हणाली पोरगी?
अहो ती मस्करी करायली. ए माणसे गपकी ग, माझं काय लग्न मोडतीच का?
धरा जनावरा हो ढोसा.
अ मी काय चहा पित नाही, गोरा करून आणायला.
अरे तुझ्या काय बापाची नोकर आहे का मी? म्हणे की मी का चहा पित नाही आणि गोरा करून आणा. काय अंबानीच्या अवलाद लागून गेलीस होय तू की तुला काळा नाही गोरा चहा करते? प्यायचा असला पी नाही तर निघ घरी. अय चुरगुटावानी हातापायाच्या पोरे, धर गिळ ही पोहे.
पोहे तर पांढरे शिपटच खायचं. अहो आजीबाई, ही पोहे तर लय तिखट आहेत की.
मुद्दा मुनच केले तिखट, आमच्यासाठी चांगले केले तर तुमच्यासाठी बी चांगले केले असते तर दोन किलो पोहे तुम्ही दोघांनीच खाल्ले असते, कुत्र्यावानी त्या पोह्यावर पडला असतात. म्हणून आमच्यासाठी वेगळे केले चांगले आणि तुमच्यासाठी केले ती तिखट जाळ.
अगं म्हातारे, एवढी तुला आग आहे तर तोच खायचीस की, कशासाठी आणलेत आम्हाला?
माणुसक्याच्या नातीनं आणलेत निवद दाखवायला, आमच्यासाठी चांगले बनविलेले तुम्ही गेल्यावर निवांत खाताव आम्ही आणले होते तुम्हाला.
बोललो मग तिला फोन देतो आणि जातो.
चमेले चमेले बाळा ये इकडं.
अरे वा, नवरीचं नाव तर लय घाण घाण आहे, आपलं छान छान आहे चमेले.
मग तिच्या पप्पाने ठेवलं तिचं नाव, तिचे पप्पा चीनचे आहेत ना.
पोरीची माय तर लय चांगली दिसायली यार, हात तर लय लांब मारला, डायरेक्ट चीन. आ म्हणजे कोरोनाचं बी ह्यांनी झालं होतं, विनायक मार ह्यांना.
ए भवानी, प्युअर संडासला आंघोळ घा- आपलं सॅनिटायझरने आंघोळ घालून आणलं होतं माझ्या नवऱ्याला.
लय भारी नाव ठेवलंय बघा पोरीचं तुम्ही, मला लय आवडलंय.
अरे तुला तुझ्या बायकोची स्पेलिंग येते का? स्पेलिंग
हो येते की.
सांग मग.
सुंदर पोरीचं नाव मी घाण पोरी समोर काढत नाही.
गप भाड्या, तुला स्पेलिंगच येत नाही. अबो एका परत पोराला त्याच्या बायकोची सुद्धा स्पेलिंग येत नाही.
गप्प माणसे.
ए चमेले, तुझ्या येडीच आहे, ठेवती बाजूला आणि जावयाकडून फोन घे.
फोन नवा आहे का सेकंड हँड आहे?
चोरीचा आहे, चोरीचा.
हा? ओ सासूबाई, फोन नवीन आहे नवीन, आपल्याला काय पैशाची कमी आहे. ए सुंदरे, ए आपलं ए चमेले, तुला फोन चालू करून देऊ का? येतोय तुला?
अय भाड्या, आम्ही काय नुसता शेमून नाही पुशीत, आम्हाला बी जमतंय फोन चालू करायला.
ए म्हातारे जा की तिकडे जाऊन खप, मध्ये कशाला पचार पचार करायले. ए चमेले, मी तुला रात्री आठ वाजता फोन करतो हा.
जावाया रात्री आठ वाजता फोन करू नको, ते आठचा टाइम माझा तारक मेहता बघायचा आहे.
तुमचा तारक मेहता बघायचा आणि माझा फोनचा काय संबंध आहे?
अरे जावाया, मला ह्याच फोन मध्ये तर तारक मेहता का उलटा चष्मा बघायचा आहे.
ए म्हातारे, तुमच्या सगळ्यांना सांगा लागला फोनला कोणी हात नाही लावायचा, ही फक्त माझ्या आयटमसाठी आपलं चमेलीसाठी आहे. आणि म्हणू की मला तारक मेहता बघायचा आहे.
अहो, या मोबाईल मध्ये दोन सिम कार्ड बसतेत का?
हो बसतेत की, पण तुला काय करायचं दोन सिम कार्डचं?
वहिनी, तुमचं आज कुणासोबत तरी बोलणं चालू आहे वाटतंय. नंदे आपलं ननंदबाई, मी जरी दहा जणांना बोललो तरी माझ्या नवऱ्याला काय त्रास नाही. माझा नवरा लय मोठ्या मनाचा आहे.
हा, तुझं काय दुसरीकडे लफडं चालू आहे का?
नाही नाही, त्या ननंदबाईची मस्करी करीत होते मी. वहिनी, माणूस मस्करी करीत करीतच खरं बोलते. खरं सांगा, आधीचा तुमचा बकरा कोण आहे? एक असता तर सांगितला असता.
काय बोललीस?
काय नाही काय नाही.
जा पाहुण्यांना आता घरी का बसता इथंच मुक्कामाला?
आम्ही जर मुक्कामाला राहिलो तर तुम्हाला खायला पुरायचं नाही की.
अय चमेले, मी रात्री आठ वाजता फोन मारतो, आपलं करतो हा, तयार राहा.
तयार राहा म्हणजे काय तव्याचं काय काळ तोंडात लावून बसू का?
तसं नाही ग कुठे, आपलं चमेले तू सगळं काम करून आवरून बस. ही धर फोन आणि आता आम्ही जातोय. चल ग माणसे.
A few moments later.
Hello, बोला की जावई बापू.
ओ सासूबाई, चमेलीकडे फोन द्या.
बरं बरं थांबा, देते चमेलीकडे फोन. चमेले, I चमेले, फोन आलाय. धर.
हॅलो. हा, भांडेच घासीत होते.
मी येऊ का भांडे घासायला?
अरे तू नेमकं बाय आहेस का गडी आहेस? तुला भांडे घासायचे?
अगं तुला मस्करीत बोललेलं कळत नाही का?
हा हा, मस्करी होय. मला तर वाटलं काय घोळ आहे काय की तुझ्यात.
मी तुला आवडतोय का? खरं खरं सांग.
खरं सांगू का खोटं सांगू?
खरं खरं सांग, पण एवढं बी खरं खरं नको सांगू, मला अटॅक यायला.
मी दोनदा पळून गेलते. आज बी मला जायचं होतं पळून, पण आज मला खरं तुझ्यावर प्रेम झालंय म्हणून मी पळून गेलेलं आहे.
दोनदा पळून जाऊन तुला तिसऱ्यांदा प्रेम झालं का?
तू मला अजिबात आवडत नाही. मी तुझी धन दौलत बघून मी तुझ्याशी हो म्हणलंय.
अय भाड्या, अरे चल की जेवायला.
मला नाही भूक, जा.
अरे तसल्या भूतावणे पुरीसाठी जेवण सोडायला लागलास का? बशीतच.
अरे आहेस का नाही बाबा जिवंत का गेलास?
हाय अजून तर सांगता येत नाही मी कधी जाईल.